आपल्या मेळाव्यानंतर साधारणपणे तास एक एकनाथ शिंदेचं भाषण झालं एकनाथ शिंदे असं म्हणाले की उद्धव ठाकरे म्हणतात की कदारांसमोर आणि तर ते मार मरेल गोईफो काय काय असं कोण म्हणतात एकनाथ एकनाथ शिंदे म्हणतात मरेल को क्या मारणार विधानसभा निवडणुकीत ऑलरेडी त्यांचा मुद्दा जनतेने पाडला बघा एकनाथ शिंदे यांच्या जी भाषा आहे ना ही अघोरी विद्या करणाऱ्यांची भाषा आहे मारण मुर्दा बर का हत्या हे आयुष्यभर आता तुम्ही ते काले फोटो पाहिले असतील हे अघोरी लोक आहेत ज्याने आयुष्यभर तुम्हाला पोसल राजकीय दृष्ट्या सगळ्यात बाबतीत त्यांच्याविषयी आपण ही भाषा वापरतोय म्हणजे तुम्ही किती निर्घृण आहात नीच हा शब्द वापरणं संसदीय नाही असं आपल्याला वाटेल पण या लोकांना हा शब्द योग्य सध्या आपली अवस्था मेल्याहून मेल्यासारखी आहे मिस्टर शिंदे आपण ज्या लाचारीचं जिणं जगताय आणि अमित शहा आणि कंपनीचे दिल्लीत जाऊन बुट चाटेगिरी करताय यापेक्षा स्वाभिमानी माणसाला मृत्यू परवडला तुम्ही मेलेलेच आहात ना आणि तुमच्या तोंडी ही भाषा आहे तुमची जी आता नवीन संस्कृती तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन स्वीकारलेली आहे त्याला एक शोभणारी भाषा कोण आहे आणि कोण जिवंत आहे ते येणारा काय लोकसभेत तुम्ही मेला होता विधानसभेत ईव्हीएमच्या ऑक्सिजनवर तुम्ही जिवंत झालात था। आणि भविष्यामध्ये तुम्हाला कळेल या राज्याची जनता कोणाला मारते आणि कोणाला जिवंत ठेवते पण तुमचे शब्द जे काल वापरलेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याविषयी त्याची नोंद आम्ही केलेली आहे कोण मेलाय आणि तुम्ही कोणाला मारलाय याची नोंद शिवसेनेनं माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं नक्कीच केलेली आहे आणि याच त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जाती अरे बाबा तुम्ही जेवढे उतावीळ झाला होता भारतीय जनता पक्षात घुसायला तुमचं तुम्ही बघा ना आम्ही कोणाबरोबर युती करावी बनतो दोन भावांनी हा आमचा प्रश्न आहे तुम्ही कोण आहात ही तुम्ही बेगाने शादी मी अब्दुल्ला कान असतो या ठाण्याचा समजा काय अब्दुल्ला था। राज ठाकरे उद्धव ठाकरे भाऊ आहेत दोन पक्ष एका विचारधाराचे आहेत दोघे ठरवतील काय करायचं ते महाराष्ट्राची जनता ठरवेल तुम्हाला तुमच्या अंगाचा एवढा तिळपापड का झालाय काय तुमची अगोरी विद्या कामाला येत नाहीये तुमची शिंग पुरलेली तुम्हाला साथ देत नाहीये तुमचे कापलेले रेडे गुवाहाटीमध्ये हा फर्ण, फर्ण मला यश प्राप्त करू देत नाही भविष्यात आमचं आम्ही बघू रे बाबा तू बघ तुम्ही फडणवीसांनी काय अवस्था केली आहे पाय पुषण गेलाय तुमचं पोतेर गेलाय आणि मातेरही होईल मला माहिती आहे तुमची काय अवस्था आहे ती रात्री झोप लागत नाही या लोकांना तळमळत असतात करवटे बदलचे राहायचे आहे चिंतेमुळे आमचं काय होईल पुन्हा एकदा उद्धव ठाकरे राज ठाकरेंचा आहे सकारात्मक प्रतिसाद आणि आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे ते बघा उद्धव ठाकरे साहेबांनी हा विषय वारंवार घेतलेला राज ठाकरे यांच्या बरोबरच्या युती संदर्भात किंवा एकत्र जाण्यासंदर्भात महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या भक्कम एकजुटी संदर्भात शिवसेनेची भूमिका ही शेवटच्या क्षणापर्यंत सकारात्मक राहील शेवटच्या मिनिटापर्यंत आणि आम्हाला खात्री आहे की मराठी माणसाची भक्कम एकजूट या देशामध्ये एक नवी ऊर्जा आणि ताकद निर्माण करेल महाराष्ट्र मेले तर राष्ट्र मेले आणि मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले हे आम्ही होऊ देणार नाही ठाकरे ब्रँड हा या देशातला अत्यंत सुप्रीम ब्रँड आहे एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील अमित शाह असतील कोणालाही या ब्रँडला डॅमेज करता येणार नाही शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस येतील ना, ना ये सगळे सगळे येतील आम्ही सगळे मराठी स्वाभिमानी पक्ष एकत्र येतोय म्हणून तर कालच्या डोम मधल्या डोमकावलांचा फटफटाट आणि तळतळाट सुरू होता ना बाकी काय मराठी माणसं एकत्र येत आहेत म्हणजे अमित शहा आणि मोदींना आणि फडणवीसांना नको आहे त्याच्यामुळेच तर काल त्या मेंध्यांचा तळतळाट जळजळाट तीळपापड सुरू होता अरे बाबा एक परत सांगतो आमचा आम्ही बघू तुम्हाला तुमच्या पक्षाला जर चाटायला फूट कमी पडले असतील तर आम्ही पाठवू पण राऊत साहेब असं होतय का की राज ठाकरे उद्धव ठाकरे सांगतो आमचा आम्ही बघू तुम्हाला तुमच्या पक्षाला जर चाटवायला गूट कमी पडले असतील तर आम्ही पाठवू नाही पण राऊत साहेब असं होत का की राज ठाकरे उद्धव या प्रकरणात उद्धव सतत सकारात्मक भूमिका मांडता आहे युती संदर्भात पण पण राज ठाकरे जेव्हा म्हणच त्यावरही स्वाचा सकारात्मक प्रतिसाद दिसत नाही असं तुम्हाला असं ते तुम्हाला असं को, तुम्हाला कोणी सांगितलं सकारात्मक प्रतिसाद नाही तो एकतर्फ प्रेम आहे का हा हा काय मोगले सिनेमा नाही ना।, ना तो अनारकली नाहीये प्रत्येक जण आपापली पावलं काळजीपूर्वक टाकतो या राजकीय घडामोडी आहेत त्याच्यामध्ये मुंबईचं आणि महाराष्ट्राचं भविष्यपणायला लागलेलं आहे मराठी माणसाच्या अस्मितेचा एक चुटीचा प्रश्न आहे त्याच्यामुळे उद्धवजी असतील किंवा राज ठाकरेजी असतील व्यवस्थित सगळे काम की समंजसपणा उत्तर देत नाही तर चंद्रकांत पाटील असं म्हणतात की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊ असा काय फरक पडला हे फरणी फरणसांना विचारा ना काय फरक पडेल ते त्यांना विचारा फडणवीस किंवा भाजपची जी तडफड सुरू आहे दोन भाऊ एकत्र येऊ नये म्हणून ती का ती का चंद्रकांत पाटील किंवा देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत राज ठाकरे यांची मदत घेतलेली आहे त्यांच्या राजकारणासाठी ती काही त्यांची ताकद नाही म्हणून घेतली का, का? एकदा स्पष्ट करावं चर्चे सर, इतना शिंदे क्या आवाज उठा सकते हैं उनका क्या आवाज है उनका आवाज क्या है मुझे बताइए इतना शिंदे का आवाज़ क्या है इतना शिंदे अमित शाह के प्रॉक्सी है उनका जो आवाज है वो अमित शाह का आवाज है उनके पार्टी के मुखिया अमित शाह है जो अमित शाह को चाहिए वो ये बात करेंगे हाँ बोले कौन मरा है कौन जिंदा है आपने तय कर आप जिस लाचारी का जीना बीजेपी के साथ जी रहे हो ये तो मरने से भी ज्यादा बदतर। हम स्वाभिमान से जीने वाले लोग हमेशा जिंदा रहे थे महाराष्ट्र के लिए देश के लिए मराठी मानस के लिए हिंदुत्व के लिए हमारा संघर्ष है और जो संघर्ष करता है वो तो कभी मरता नहीं उद्धव ठाकरे इस बार राजाकर उवले होंगे अच्छा है उतावले तो आपको क्या तकलीफ है क्या एक भाई भाई से हाथ मिलाता है तो आपकी कुछ जलन हो रही है ये जलन आपकी नहीं है ये जलन अमित शाह और मोदी जी का फडनवीस की है क्योंकि आप उनके तोते हो प्रॉक्सी हो। अगर दो भाई हाथ जुस, एक दूसरे के साथ हाथ मिलाते हो तो आपको क्या तकलीफ है बेटा क्या है आप क्या चाहते हैं कि घर टूट घर टूटे रहे भाई भाई अलग रहे यही आपकी राजनीति है ये अमित शाह जी की राजनीति है ये मोदी जी की राजनीति है ये फडणवीस की राजनीति है लेकिन इस बार सिद्धे और उद्धव ठाकरे फिल्मी डायलॉग <laughs> पर ज्यादा दिख रही है एक तरफ उद्धव ठाकरे कह रहे हैं कि तो जगह एक नाथ सिंधे कह रहे हैं कि मरे हुए को क्या मारना मतदाताओं ने इनको गए विधानसभा चुनाव में ही मार दिया राजनीति में कोई मरता नहीं राजनीति में किसी को मारा भी नहीं जाता और कोई मरता भी नहीं राजनीति में और खास करके डेमोक्रेसी में बहुमत बहुत चंचल चीज होती है आज आपके पास है कल हमारे पास होगा ये जिंदा और मुर्दा की राजनीति है ना ये बीजेपी की राजनीति है मिस्टर शिंदे जो है अब बीजेपी के खेमे में है तो उनका संस्कार है मरने मारने की बात करते एक बार फिर से उद्धव तो ठाकरे तो ने जब अपने भाषण में राज ठाकरे के पास का प्रस्ताव दिया है उन्होंने कहा जो भारत के मन में है वही होगा वही होगा उद्धव जी ने कहा उद्धव ठाकरे जी ने कहा कि आने वाले इलेक्शन को लेकर कहीं ना कहीं ठाकरे ब्रांड का जो है एक भूमिका है मैंने कहा कि इस देश का देश के राजनीति में ठाकरे ब्रांड ये एक सुप्रीम ब्रांड है उसके ऊपर किसी चीज का इंपैक्ट नहीं होता कोशिश बहुत की है ये लोगों ने बीजेपी भी के ठाकरे ठाकरे है